श्री स्वामी समर्थ भक्तांनो, स्वामी समर्थांचा अतिशय आवडता वृक्ष म्हणजे वटवृक्ष होय. स्वामींची अनेक छायाचित्रे आपण बघितली आहेत. यांपैकी बऱ्याचशा छायाचित्रात स्वामी हे वटवृक्षाखाली किंवा या वृक्षाच्या जवळपास उभे किंवा बसलेले दिसतात. स्वामींच्या अक्कलकोट येथील मठासही वटवृक्ष मठ असे नाव आहे. या वटवृक्षाची वैशिष्ट्ये म्हणजे हे सौभाग्यदायी वृक्ष, आरोग्यदायी वृक्ष, संततीदायक वृक्ष, दीर्घायुष्य देणारा वृक्ष. तसेच लाकडे धार्मिक कार्याला वापरतात, लाकडे औषधी असतात, संततीस निरोगी दीर्घायुष्य देणारा वृक्ष. हा वृक्ष सावली देतो. आता स्वामींचे बरेचसे व्रत आहेत. त्या व्रतांपैकी एक विशिष्ट व्रत आहे, ते म्हणजे वटवृक्ष स्वामी व्रत. हे व्रत गुरुवारी करावयाचे असते. आता हे व्रत कसे कराल? तर या व्रतासाठी उपवास केला नाही तरी चालेल, परंतु मद्य, मांस, कांदा, लसूण खायचे नाही. भोजन सात्विक असले पाहिजे. जागृत मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेतले पाहिजे. वटवृक्षाला 11 फेऱ्या मारून स्वामींचा पुढील जप करत राहायचा आणि मग वटवृक्षाची पूजा करायची. स्वामींचा जप असा करायचा, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ असा 11 फेऱ्या मारत स्वामींचा जप करायचा. आणि त्यानंतर वडाला हळद, कुंकू व स्वामींची आवडती भगवी गोंड्याची फुले वाहायची. तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती करायची, साखर ठेवायची व आपली समस्या स्वामींचे नाव घेऊन वडायला सांगायची. आता हे व्रत कोणी करावे आणि कशासाठी करावे? तर हे व्रत स्त्री किंवा पुरुष कुणीही करू शकतं. हे व्रत करण्यासाठी पुढील कारणे म्हणजे जे आपल्याला हे व्रत करायचं असेल तर पुढील कारणांसाठी आपण हे व्रत करावे आणि संकटमुक्त व्हावे. सौभाग्य, आरोग्य, संतती प्राप्ती, संततीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा अगदीच काही नाही तर स्वामींची सेवा म्हणूनही हे व्रत आपल्याला करता येते. या व्रतामुळे आरोग्याचे प्रश्न सुटतील. ज्यांना मुले नाहीत किंवा ज्यांची मुले जगत नाहीत त्यांनाही लाभ होईल.
किमान 21 गुरुवार तरी हे व्रत करायचेच किंवा आपली कुठलीही समस्या सुटेपर्यंत हे व्रत करायचे. आपली समस्या सुटल्यावर स्वामींजवळ नारळ व अक्षता म्हणजे मठात जाऊन ठेवायच्या व स्वामींचे आभार मानायचे व मनोभावे नमस्कार करून व्रताची सांगता करत असल्याचे सांगायचे. हे व्रत केल्याने आपल्याला नक्कीच लाभ होईल. तर तुम्हीही हे व्रत करा. कुठलेही कारण असो वा नसो, पण केवळ स्वामींची सेवा म्हणूनही तुम्हाला हे व्रत करता येईल. किमान 21 गुरुवार तरी हे व्रत करायचे आहे. तर भक्त हो, नक्की स्वामींची ही सेवा करा आणि संकटमुक्त व्हा. श्री.